नमस्कार मित्रांनो, आज आपण मराठी कवी आणि त्यांची टोपण नावे जाणून घेणार आहोत. सुरुवात करूया प्रथम कवीपासून. प्रथम कवी आहेत विष्णू वामन शिरवाडकर, कुसुमाग्रज. दिनकर गंगाधर केळकर, अज्ञातवासी. प्रल्हाद केशव अत्रे, केशव कुमार. नारायण हरी बेहरे, केशवसुत. राम गणेश गडकरी, गोविंदाग्रज. नारायण वामन टिळक, रेवरण टिळक. श्रीपाद नारायण मुजुमदार, नारायण सुत. निवृत्तीनाथ रावजी पाटील, पी सावळाराम. त्र्यंबक बापूजी ठोंबरे, बालकवी कलापी. यशवंत दिनकर पेंढारकर, यशवंत. वामन तानाजी शेषे, वामन पंडित. किशोर भानुदास कदम, सौमित्र. आत्माराम रावजी देशपांडे, अनिल. विनायक जनार्दन करंदीकर, विनायक एकमित्र. कृष्णाजी केशव दामले, केशवसुत. शंकर केशव कानेटकर, गिरीश. माणिक सीताराम गोटघोटे, गिरीश. माधव त्र्यंबक पटवर्धन, माधव जुलियन. श्रीधर कृष्ण कुलकर्णी रेठरेकर, पट्टे बापूराव. बहिणाबाई नथोजी चौधरी, बहिणाबाई. नारायण मुरलीधर गुप्ते, कवी बी. बाळ सीताराम मर्ढेकर, रमेश बाळ. हनुमंत नरहर जोशी, कवी सुधांशू. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.